नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या राजकीय घडामोडी. परंडा विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार जमील पठाण यांचा महाविकास आघाडीचे उमेदवार राहुल मोटे यांना पाठिंबा. राहुल मोटे यांना विजयी करण्याचे जमील पठाण यांचे आवाहन. भोत्रा येथील माजी सरपंच मारुती शेळके यांचा शिंदे गटाला जय महाराष्ट्र, शरद पवार राष्ट्रवादीमध्ये प्रवेश. राहुल मोटे यांच्या नेतृत्व मान्य करून राष्ट्रवादीत प्रवेश.
आज माझ्या अपक्ष उमेदवारीचा महाविकास आघाडीच्या घटक पक्ष असलेल्या राष्ट्रवादी शरद पवार चंद्र पक्षाचे राहुल भैया मोटे यांना जाहीर पाठिंबा देत आहे.
मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला.
कधी आज प्रवेश करतायत?
हा.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बे. आता बातमी विस्ताराने. परंडा विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार जमील पठाण यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार राहुल मोटे यांना जाहीर पाठिंबा दिला आहे. मंगळवार दिनांक एकोणावीस नोव्हेंबर रोजी पत्रकार परिषद घेऊन महाविकास आघाडीचे उमेदवार राहुल मोटे यांना पाठिंबा देत असल्याचं जाहीर करून राहुल मोटे यांना मतदान करून विजयी करण्याचं आवाहन केलंय. यावेळी काँग्रेसचे ॲडव्होकेट नुरुद्दीन चौधरी, राहुल बनसोडे, श्रीहरी नायकवाडी, नसीर शहा बर्फीवाले, नंदू शिंदे, सत्तार पठाण, लतीफ कुरेशी, रियाज पठाण, इब्राहिम पठाण, फैयाज पठाण, ओसामा पठाण, घनश्याम शिंदे, गणी हावरे, कयूम तुटके यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.
मी आज अपक्ष उमेदवार भूम परंडा वाशी विधानसभा मतदारसंघात उमेदवारी दाखल केली होती. या उमेदवारीचा आणि आणि माझे सहकारी मित्र इथं बसलेले लतीफभाई कुरेशी, श्रीहरी नायकवाडी, नसीरभाई शहा, राहुलभाई बनसोडे, नुरुद्दीन चौधरी, सत्तारभाई पठाण, कासिमभाई तुटके यांच्याही विनंतीला मान देऊन मी आज माझ्या अपक्ष उमेदवारीचा महाविकास आघाडीच्या घटक पक्ष असलेल्या राष्ट्रवादी शरद पवार चंद्र पक्षाचे राहुल भैया मोटे यांना जाहीर पाठिंबा देत आहे. आणि याच्या पुढं मी जनतेला आव्हान करतो, परंडा शहरातील जे काही घडत आहे ते सगळं जनतेच्या समोर आहे आणि त्या घडत असलेल्या सर्व नाट्याला प्रत्युत्तर म्हणून राहुल भैया मोटे यांना मतदान करावे आणि प्रचंड बहुमताने त्यांना विजयी करावं, मी असं जाहीर आवाहन करतो.
आता बातमी आहे पक्षप्रवेशाची. परंडा तालुक्यातील भोत्रा येथील माजी सरपंच मारुती शेळके यांनी शिवसेना शिंदे गट सोडून शरद पवार राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला आहे. यावेळी ॲडव्होकेट सुजित देवकते व राष्ट्रवादीचे कार्यकर्ते उपस्थित होते.
अ, तुमचं नाव आणि गाव सांगा.
मारुती ज्ञानदेव शेळके, भोत्रा ग्रामपंचायत माजी सरपंच.
बरं, तुम्ही अं, पहिलं कोणत्या पक्षात होता?
मी अ, शिवसेनेत गेलतो शिंदे गटात, परंतु राहुलभाई मोटे ही व्यक्तिमत्व चांगलं असल्यामुळं, यांचा स्वभाव चांगला असल्यामुळं, कामकाजाची पद्धत चांगली असल्यामुळं मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला.
हं.
आज अ, या ठिकाणी बोथरा ग्रामपंचायतचे अ, माननीय सरपंच मारुती शेळके बप्पा यांनी या ठिकाणी अ, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष यामध्ये त्यांनी भैयासाहेबांना साथ देण्यासाठी आम अ, माननीय राहुल भैया मोटे यांच्या स्वभावाकडे बघून आज या ठिकाणी त्यांनी प्रवेश त्यांची जाहीर केलेला आहे. मी त्यांचं प्रथमतः या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षामध्ये त्यांचं मी स्वागत करतो आणि त्यांच्या पुढील राजकीय वाटचालीसाठी मी शुभेच्छा देतो.